आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
राज्यभरातील निसर्ग चित्रकारांनी गजबजली दक्षिण काशी वाई नगरी. अनेक मातब्बर चित्रकारांनी दाखवली आपली उपस्थिती. वाई पंचायत समिती शिक्षण विभाग व वाई तालुका कला अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय प्रत्यक्ष निसर्गचित्र स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या चित्रकारांमुळे वाई शहर व परिसर गजबजून गेला. या स्पर्धेत महाराष्ट्र विभागातून अनिकेत देवगिरकर मुंबई याने प्रथम क्रमांक मिळवला. वाई पंचायत समिती शिक्षण विभाग व वाई तालुका कला अध्यापक संघ यांच्या संयुक्त राज्यस्तरीय प्रत्यक्ष निसर्गचित्र स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये मुंबई, नागपूर, संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, नाशिक, पुणे, सातारा, नगर व जालना या जिल्ह्यातील चित्रकारांनी सहभाग घेतला. वाई शहर व परिसरातील ऐतिहासिक जुने वाडे, मंदिर, वास्तू यांची अनेक चित्रे चित्रकारांनी रेखाटली. वाई पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी सुधीर महामुनी यांच्या प्रेरणेतून व कला अध्यापक संघाच्या प्रयत्नातून साकारलेल्या या स्पर्धेत राज्यभरातून 125 पेक्षा जास्त निसर्गचित्र सहभागी झाले. या स्पर्धेसाठी वाई व उर्वरित महाराष्ट्र असे दोन विभाग करण्यात आले. यामध्ये वाई विभागातून प्रसाद वालेकर भुईंज प्रथम क्रमांक, सनत जाधव वाई द्वितीय क्रमांक आणि बाणेश्वरी झावरे वाई तृतीय क्रमांक. तर उर्वरित महाराष्ट्र विभागातून अनिकेत देवगिरकर मुंबई प्रथम क्रमांक, अवधूसिद्ध करचकी सांगली द्वितीय क्रमांक, स्मित सोळंकी मुंबई तृतीय क्रमांक आणि उत्तेजनार्थ मध्ये सूरज फरांदे, आयुष पालेकर, सचिन पत्रे, अजय साळवे या विजेत्या स्पर्धकांना माजी शिक्षण उपसंचालक मकरंद गोंधळी, पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी साईनाथ वाळेकर, जिल्हा कला अध्यापक संघ अध्यक्ष ज्येष्ठ चित्रकार होनराव कोलार, विजय धुमाळ, वाई कलाध्यापक संघाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर सुनील फरांदे, ज्येष्ठ हस्तकला शिक्षिका विमल लोखंडे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. या स्पर्धेचे मुख्य समन्वय म्हणून कला शिक्षक आनंदराव माने यांनी उत्तम नियोजन केले. तालुका कला अध्यापक संघाचे तालुका कला अध्यक्ष शिक्षक सुनील फरांदे यांचे मार्गदर्शन लाभले. स्पर्धा यशस्वीतेसाठी प्रसाद वालेकर, हेमंत शिंदे, महेंद्र पिसाळ, सुमित रोकडे केंडे, विमल लोखंडे, प्रीती बागुल, बाळासाहेब कचरे, यशवंत सावंत गावित, दत्तात्रय महांगडे यांनी चांगले योगदान दिले.